हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Fade. Fadeचा मराठीत अर्थ कोमेजणे, सुकून जाणे, निस्तेज बनणे, हळूहळू नाहीसे होणे, दिसेनासे होणे, लुप्त होणे, रंग जाणे किंवा फिका पडणे होत आहे. Fadeला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, As the sun set, the light started to fade. दुसरा वाक्य आहे, The flowers will fade if you don't water them. तिसरा वाक्य आहे, His excitement seemed to fade as the day went on. चौथा वाक्य आहे, Her memory of the event started to fade. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.